अमरावती परतवाडा धारणी इंदोर या आंतरराज्य महामार्गावर सेमाडोच्या भवई गावानजीक जत्राडोह येथे अरुंद पुलावर ट्रक अडकल्याने वाहतूक पूर्णतः ठप्प झाली. त्यामुळे दोन्हीकडे वाहनांच्या रांगा लागल्या. अमरावती ते मध्य प्रदेशात इंदोरसह इतर ठिकाणी जाण्यासाठी परतवाडा सेमाडोह धारणी खंडवा या मार्गाने मोठ्या प्रमाणात वाहतूक आणि जड वाहतूक रात्रंदिवस सतत सुरू असते. या मार्गाने जात असताना मेळघाटातील घाट वळणाचा मार्ग लागतो. या दरम्यान भवई गावाच्या जत्राडोह नजीक मालवाहू ट्रक अडकल्याने दोन्हीकडील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली. या संदर्भात वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे करण्यात आले. तसेच मदतीसाठी महामार्ग वाहतूक जिल्हा पोलीस सुद्धा तिथे पोहोचली, अशी माहिती उपविभागीय अभियंता मिलिंद पाटणकर यांनी दिली. अरुंद रस्ते, जड वाहतूक हा नेहमीचा त्रास. Chikhaladara तालुक्याच्या बिहाली ते हरिसाल दरम्यान सर्वाधिक घाट वळण आहे. हा संपूर्ण परिसर मेळघाट व्याघ्र प्रकल्प अंतर्गत येतो. आंतरराज्य महामार्ग असला तरी अरुंद रस्ता आणि जड वाहतूक पाहता चालकांना तारेवरची कसरत करीत वाहन चालवावे लागतात. पावसाळ्याच्या दिवसात जीव धोक्यात घालून ही वाहतूक सुरू असते. अत्यंत धोकादायक ठिकाणी आणि अरुंद पूल मोठे करण्याची गरज या मार्गावर आहे. परंतु व्याघ्र प्रकल्पाचे जाचक नियम आणि अटी सुरळीत वाहतूक व काम करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागासाठी डोकेदुखी ठरली आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaladara.